श्री गुरुचरित्र ओम अध्याय चौदावा. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका. प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. विद उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तनी कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्धा आपण. गुरुचरित्र कामधेनू सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी. तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण पूर्ण जाणे जाणे तो द्विजवरू. पूजा केली विचित्र म्हणून आनंद परियेसा. तया साय द्विजा द्विजासी श्री गो बोल बोलती संतोषी. भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन साह्य देव विप्र करी नमन. माथा ठेवूनी चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. अविद्या दिससी नरू वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तूची होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी. धरिला वेश तू मानुषी भक्तजन तारावया. तुझा महिमा वर्णावयाशी के शक्ती केची आम्हासी. मागेन एक आता तुम्हासी ते कृपा करीन गुरुमूर्ती. वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी. इह सौख्य पौत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणास घात करीतो जीवेसी. याचे कारणे आम्हासे बोलवितसे मजाजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण. भेटी झाले तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषनी श्री गुरु श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती. विप्रमस्तक ठेवी चिंता न करे म्हणून या. भय सांडून या तू जावे क्रूर यवना भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरपी पाठविशील आम्हापाशी. जववरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी. तू आलिया संतोषी जावो आम्ही येतोनी. निज भक्त आमुचा तो होशी परंपरा वंशवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढली संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदते पुत्र पौत्री. अखंड लक्ष्मी तया घरी निरोग होती सय शतायुषी. ऐसा वर्णानुगे सायदेव ब्राह्मण. जिथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊन ग्रांते गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित मन श्री गुरुसी ध्यातसे. कोप आले अवलंबायसी केवी स्पर्श अग्निसी. श्री गुरुकृपा होय ज्यासी काय करील दुष्ट. गरुडची आपिली असी सर्प तो कोणे परिग्रासी. तैसे दया ब्राह्मणासे से कृपा श्री गुरुशी. काय एखादे सिंहासी एरावे ते केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी.
कलई काळांचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जना अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यास नसे तो काय. श्री गुरु हो ज्यासी होया यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परितो यवन अंतपुरांत जाऊन सुषुप्त केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यास नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊन परियेसी. प्राणांतक वेळ त्यासी कष्ट तसे ते वेळी. स्मरण नसण्यासी काही म्हणी शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवव पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले तैवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळत असे चरण कमळे म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचाले का कवने जावित जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणी निरोप देती तये वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्राम वेगवक्त्र. गंगातीरे असे असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनी आज श्री गुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहु असी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषणी श्री गुरुमूर्ती तया द्विजवा आश्वासती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरणी विना देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धार वया सगरासी गंगा अनिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सेवे येऊन निशिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरु प्रभावेसी. संतोषने विनयसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असे दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गाव समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ रिष्टे गेली दुखे. म्हणून हस्त ठेवी ती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषून श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनविदासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहु असी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनु स्वांग गुरुचरित्र कामधेनु. सिद्ध म्हणून विस्तारू सांगे नाम करणीस. पुढील कथेचा विस्तार सांगता विचित्र अपारो. मन करुणी एकाग्र श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन साय देववर प्रदानं नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.